ईव्हीएम संदर्भात सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे धुळ्यात काढण्यात आला मशाल मोर्चा. मतदान यंत्राची प्रतिकात्मक काढण्यात आली अंत्ययात्रा. मोर्चा समारोपाप्रसंगी मतदान यंत्राचे केले दहन. मशाल मोर्चात नागरिकांसह महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग. जाहीर सभेत माजी आमदार अनिल गोटे यांनी केले मार्गदर्शन.
नेत्या शुभांगीताई पाटील असतील.
महायुतीचे सरकार ईव्हीएममध्ये घोळ करून सत्तेत आल्याचा आरोप करत सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट व काँग्रेसतर्फे धुळ्यात मशाल मोर्चा काढण्यात आला. यावेळी मतदान यंत्राची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ ईव्हीएमच्या प्रतिकृतीचे दहन करून शोकसभा घेण्यात आली. शहरातील मालेगाव रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून सोमवारी सायंकाळी मोर्चा काढण्यात आला. यावेळी अंत्ययात्रेला सुरुवात झाली. हा मोर्चा आग्रा रोडवरून सरळ महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत नेण्यात आला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ईव्हीएमची प्रतिकृती असलेल्या 3Dला खांदा दिला. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ ईव्हीएमच्या प्रतिकृतीचे दहन करण्यात आले. मोर्चात सहभागी काही जणांनी हातात मशाली घेतल्या होत्या. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ झालेल्या शोकसभेत माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह काँग्रेसचे भाई नगराळे, शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपाने निवडणूक आयोगाच्या मदतीने ईव्हीएममध्ये फेरफार केला. भाजपने हिंमत असेल तर महानगरपालिकेची निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी, असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
मशाल मोर्चाचे आयोजन शिवसेना ठाकरे गटाने केले होते. माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली हा मशाल मोर्चा काढण्यात आला. मोर्चात काँग्रेस पक्ष, भाकपाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित नसल्याचे दिसून आले.
मोर्चाचं आयोजन त्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं आणि त्यालाही कारणं आहेत. आपल्याला चांगलं स्मरत असेल, याच्या आधी हरियाणामध्ये निवडणुका झाल्या विधानसभेच्या आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता निवडणुका झाल्या. जनमत हे पूर्णपणे सत्तास्थानी असलेल्या राज्यात आणि केंद्राच्या सत्तास्थानी असलेल्या सरकारच्या विरोधात असताना जे निकाल लागले, त्यामुळे सगळ्या जन संभ्रम निर्माण झाला आणि तो संभ्रम असा निर्माण झाला की जनमत विरोधात असताना बीजेपी आणि त्यांचे मित्र पक्ष कसे जिंकून येतात महाराष्ट्रामध्ये आणि हरियाणामध्ये, आणि त्यामुळे शंका घेण्याला कारण निर्माण झालं आणि ती शंका म्हणजे EVM, electronic voting machine. Electronic voting machine मध्ये जे आपण मतदान करतो, आपल्या सगळ्यांना मतदारांना मतदान करण्याचा मूलभूत अधिकार भारतीय संविधानानं दिलेला आहे आणि ही आघाडी जी उघडली त्याचाच एक भाग म्हणून अतिशय स्वतंत्रपणे अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संकल्पनेतनं आजचा हा मशाल मोर्चा आणि ईव्हीएमची अंत्ययात्रा आपण काढली. याला आपण सगळेजण उपस्थित आहात. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की ईव्हीएमच्या विरोधामध्ये आपण सगळेजण उभे आहात.
तर मित्रांनो, सुरुवात झाली याला साधारणतः गेल्या 2.5-3 वर्षापासून. या महाराष्ट्रामध्ये चोरांचा सुळसुळाट सुरू झाला, डाका घालणाऱ्यांचा सुळसुळाट सुरू झाला, पळवा पळवी करणाऱ्यांचा सुळसुळाट सुरू झाला. पहिल्यांदा पक्ष पळवा पळवी, एकाने तर बापच पळवला, बापच चोरला. तेवढ्याने भागलं नाही तर पवाराचं पोरग पण चोरलं. महाराष्ट्रात आणि या देशामध्ये आहे.
ही पळवापळव करीत ही टोळी कुठपर्यंत गेली मी समजू शकतो. राजकीय पक्षाचे नेते पळवले, राजकीय पक्ष पळवला, इथपर्यंत मी समजू शकतो. अरे परंतु या देशामध्ये परमपूज्य बोधिसत्व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो एक अधिकार जनतेला दिला, या धुळ्याच्या आग्रा रोडच्या फेरीवाल्याला सुद्धा एक मत, या देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा, इथे बसलेल्या माझ्या भगिनीला सुद्धा एक मत केवळ घेऊन दाखवा, तुमच्या अवकात तुम्हाला कळेल. पण करणार नाही. मित्रांनो, या ईव्हीएमचा शोध जगामध्ये कोणी लावलाय? तो जर्मनीने. जर्मनी या देशाने या इलेक्ट्रिक वोटिंग मशीनचा शोध लावला, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं.